चांगलं आहेच, पण अर्चनाताई पाटीलचं कार्य ग्रामीण भागावरती चांगलं आहे. महिला दादांचे वडील म्हणजे अर्चनाताईचे सासरे जे असतील डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी त्या काळामध्ये चांगले मोठमोठे दोन धरणं केले आहेत. कोळ्याचं आहे, परंतु मताधिक्य अर्चनाताईला नक्की भेटेल असा माझा अंदाज आहे.
कोणी केले ते?
ते पद्मसिंग पाटील मुख्यमंत्री हे आपलं पाटबंधारे मंत्री होते त्या टायमाला.
तुम्ही होता का त्यावेळेस इथं?
होतो की.
राणा पाटलाचं काम एकदम जिल्ह्यामध्ये एक नंबरचं आहे, त्याच्यामुळं अर्चनाताईलाच इथल्या भागातून मताधिक्य जास्त. ओमराजेनं काही कामच केलेलं नाही ना. ओमराजेच्या बापानं DCC बँकेचे चेअरमन असताना पूर्ण जिल्ह्याच्या शेतकऱ्याचं वाटोळं केलेलं.
ओमराजेचं मग काय ते कोणाचाही फोन उचलतंय, मग काय तेवढंच माहिती आहे आम्हाला, दुसरं काय माहीत नाही.
कसं काय?
वातावरण म्हणजे तसं बघायला गेलं तर वन वे वातावरण होईल.
काय?
अर्चनाताईंना असं एकतर्फी मतदान भेटून अर्चनाताई म्हणजे बहुमूल्य मतांनी निवडून येतील.
नाही सांगू शकत ह्यांना.
ओमराजे.
कसं काय?
हा कसं काय माहिती सांगतो आपले व्यथा.
अर्चनाताईच, अर्चनाताईच येणार.
कशामुळं? उमेदवार चर्चेत आहेत.
अर्चनाताई पाटील येणार फिक्स. कार्य चांगलं आहे त्यांचं.
सर्वसामान्याचा फोन खासदारांना उचलणं हे एकदम चांगलं आहे, ठीक आहे, पण फोन उचलत असताना बाकीचा विकास पण करणं गरजेचं आहे.
बरं, काय म्हणते?
नाही,
तर आपण ते आपल्याला देतात ना.
काय म्हणले?
नाही नाही नाही, व्यथा मांडायला जाणं गरजेचं आहे, पण आम्हीच दिलंय, आम्हीच मतदान केलंय, पण आता नाही करू शकत.
बरं, नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि निवडणुकीमध्ये नेमकं नागरिकाचं काय मत आहे. उस्मानाबादची लोकसभाची निवडणूक सध्या सुरू झालेली आहे. महायुतीचा उमेदवार जाहीर झाला आहे, महाविकास आघाडीचा पण उमेदवार जाहीर झाला आहे. मात्र नेमकं नागरिकाच्या मनात या उमेदवाराबद्दल काय खदखद आहे आणि उमेदवार सध्या जे आहेत ते नेमकं त्यांच्याबद्दल काय वाटतं आहे, नागरिकाच्या मनात काय आहे, राजकारणाबद्दल नागरिकांना काय वाटतं आहे आणि उस्मानाबादची लोकसभा, त्यानिमित्तानं मी सतत वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन ग्राउंड रिपोर्ट दाखवतो आहे. मात्र असे उस्मानाबाद लोकसभेबाबत किंवा इतर कुठलेही विषय बघायचे असतील तर तुम्ही आमचं जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जिल्ह्यातील लातूर, उस्मानाबाद, बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या बातम्या, छोटे बातमी असो किंवा मोठी, उस्मानाबाद जिल्ह्यातील एकमेव असं आमचं चॅनल आहे की सर्वात पहिल्या नंबरचं चॅनल, सगळ्यात जास्त सबस्क्राईब असलेले आमच्या चॅनलचे आणि सर्वात जास्त व्ह्युअर्स पण आमच्या चॅनलचे आहेत. मी तुम्हाला उस्मानाबादच्या लोकसभेच्या अनुषंगानं आता मी जे ठिकाण आहे त्या ठिकाणी उभा आहे ते पिंपळवाडी गाव आहे आणि परंडा तालुक्यातलं हे गाव आहे. इकडे दाखवा कॅमेरा, इथं मंडळी काही बसलेली आहे. मी परंड्याला काही कामानिमित्त जात होतो, रस्त्याच्या कडेला इथं हे झाड आहे मस्त आणि इथं हॉटेलमध्ये आहेत, गप्पा मारतात नागरिक. काय नेमकं त्यांचं मनातली काय भावना आहे, मनातली काय खदखद आहे. राजकारणाचा किडा खूप असतो, मात्र नेमकं काय आहे राजकारणाबद्दल लोकांना काय वाटतं, थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. उस्मानाबादची लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं मी आता काही आपल्या प्रतिक्रिया घेणार आहे. मला सांगा, आता निवडणूक सुरू झालेली आहे, महायुतीचा उमेदवार, महाविकास आघाडीचा उमेदवार, महायुतीचे अर्चनाताई पाटील आहेत आणि महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर आहेत.
हो.
काय सांगाल, तुमच्या मनात काय भावना काय आहेत तुमच्या?
आता विद्यमान खासदार आहेत ओमदादा, परंतु त्यांना आमच्या भागातून पाहिलं तर कार्य चांगलं आहेच, पण अर्चनाताई पाटीलचं कार्य ग्रामीण भागावरती चांगलं आहे. महिलाचं सक्षमीकरण करणं किंवा राणादादाच्या मतदारसंघामध्ये तर त्यांचं कार्यच आहे, परंतु इथून सुद्धा आमच्या धाराशिवकडं परंडा तालुक्याकडं सुद्धा दादांचे वडील म्हणजे अर्चनाताईचे सासरे जे असतील डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी त्या काळामध्ये चांगले मोठमोठे दोन धरणं केले आहेत. कोळेगावचं धरण असेल, चांदणे धरणाचं उंचीकरण वाढवलं, त्यामुळं ग्रामीण भागामध्ये त्यांच्या दृष्टीने जलसिंचनाच्या सुविधा चांगल्याच झालेल्या आहेत.
मग डॉक्टर पद्मसिंह पाटील पाटबंधारे मंत्री त्यावेळेस हे झालेलं आहे का?
हो, झालेले आहेत.
बरं,
डॉक्टर पद्मसिंह पाटील 93 साली पाटबंधारे मंत्री आणि शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळामध्ये हे कोळेगावचं मोठं धरण मंजूर झालेलं आहे आणि त्यांनी त्यावेळी बराचसा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे जलसिंचनाच्या सुविधा आमच्या भागात चांगल्याच आहेत, हे त्यांच्याच यशाची काय आहे दिसते.
काय वाटतं सध्याचं एकंदरीत चित्र पाहिलं तर?
आमच्या भागामध्ये तर दोघांची सध्या तुरस चालूच आहे, परंतु मताधिक्य अर्चनाताईला नक्की भेटेल असा माझा अंदाज आहे.
होय मामा, डॉक्टर साहेबांनी इथं काय ते धरण केलं त्यावेळेस होते का तुम्ही इथं?
होतं की
काय ह्याचं कशाचे धरण आहेत, काय कोणी केले ते?
हे पाण्याचे धरणं हे केलेले ते पद्मसिंग पाटील मुख्यमंत्री हे आपलं पाटबंधारे मंत्री होते त्या टायमाला होतं की तिथं स्वागत केलं होतं आम्ही त्या टायमाला.
तुम्ही होता का त्यावेळेस इथं? कुठं होता? कोण आलं स्वागत आलं इथं त्यावेळेस?
हे पद्मसिंग पाटील आले.
बरं, मग आता परिस्थिती त्यावेळेसपासून काय फायदा काय झाला त्याचा?
झाला की आपल्याला शेतकऱ्याला फायदा झाला की पाण्याचा, ह्याचा पाण्यात साठलं असं.
मग ओमदादा बी कामं करतात किंवा?
हो करतात की, त्यांना तर कोण नाही म्हणते.
बरं, मग दोन्ही तर पारडं कोणाचं जड होईल?
ते आता बस ते आमच्यासारख्याला सांगता येत नाही. आता आम्ही जी काय आहे, आम्ही जिकडं राजभाऊ आहे का तिकडं जाणारे माणसं आहे आम्ही.
कारण असं. हां
राजेंद्र राऊत बार्शीचे आमदार त्यांच्या कामाला असते ते,
बरं, अच्छा.
हां
त्यांचे चाहते ते.
मग आता तर परवा तर अर्चना ताई तिथं आले होते की बार्शीमध्ये, त्यांनी त्यांचं स्वागत वगैरे केलं?
नाही नाही, आम्ही कशाला गेलो तिकडं
नाही नाही, राजाभाऊ राऊत जे आहेत ना ते अर्चना ते सोबतच आहेत ना?
असते पण ते आम्ही कसं रानात असल्यामुळं आम्हाला तर काय माहिती आहे त्यांच्यासोबत आहे.
अच्छा, म्हणजे बघा नागरिकाच्या काय मनात खदखद आहे, नागरिकाची काय भावना आहे, थेट जाणून घेणार आहे मी. ग्रामीण भागातले नागरिक हे हुशार असतात खूप, राजकारणाचं त्यांना बऱ्यापैकी माहिती असते. काय नाव काय तुमचं, कुठले आहेत तुम्ही?
धनाजी गायकवाड, पिंपळवाडी.
बरं, काय एकंदरीत आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, वंचितनं पण आता उमेदवार आणखीन दिलेला नाही, दोन्ही आता जे पाहताय त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
इथं विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक होणार आणि राणा पाटलाचं काम एकदम जिल्ह्यामध्ये एक नंबरचं आहे. त्याच्यामुळं अर्चनाताईलाच इथल्या भागातून मताधिक्य जास्त मिळणार.
काय कारण आहे?
नाही, ओमराजेनं काही कामच केलेलं नाही ना. ओमराजेच्या बापानं DCC बँकेचे चेअरमन असताना पूर्ण जिल्ह्याच्या शेतकऱ्याचं वाटोळं केलेलं आहे. तेरणा कारखान्याचे त्याचे आई चेअरमन असताना तेरणा कारखाना बुडीत निघाला. 12 वर्ष बंद पडलेला कारखाना सावंतनं आता चालू केलेला आहे. त्याच्यामुळं एकदम झिरो खासदार आहे तो, त्याचं कामच नाही. विकासाच्या दृष्टीने त्याचं झिरो काम आहे.
काय डॉक्टर साहेबांनी या परिसरात काय केलं होतं त्यावेळेस?
डॉक्टर साहेबांनी आमच्या चांदणी डॅमची उंची वाढवायचं काम त्यांच्याच पाटबंधारे खात्याचे मंत्री असताना केलेलं आहे ना.
पद्मसिंह पाटील.
डॉक्टर साहेब ज्यावेळेस पाटबंधारे मंत्री होते त्यांच्याच कार्यकाळामध्ये धरणाची उंची वाढवायचं काम झालेलं आहे.
बरं, आता त्याचा काय फायदा झाला शेतकऱ्यांना? काय
नाही, शेतकऱ्याला सिंचन क्षेत्र वाढलं ना साहेब, त्याच्यामुळं सिंचन क्षेत्र वाढल्यामुळं उत्पन्नाचा स्रोत वाढलेला आहे इथल्या शेतकऱ्याला.
एकंदरीत काय होईल आता? वातावरण कसं आहे, म्हणजे वातावरणाच्या हिशोबाने काय?
वातावरण आमच्या भागातून अर्चनाताईला मताधिक्य जास्त मिळेल.
बरं, काय सांगता?
नाही, ते आमच्या भागातून आता कसं आहे, सावंतसाहेब इथले स्थानिक आमदार आहेत.
अर्चनाताईची क्रेज कशामुळे आहे बरं?
अर्चनाताईचं महिलांमध्ये बी चांगलं नेटवर्क आहे. जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष असताना त्यांना म्हणजे वेगवेगळे उपक्रम घेऊन जिल्हा परिषदच्या माध्यमातून चांगली कामं केलेली आहेत त्यांना.
बरं, बघा नेमकं काय नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत, थेट जाणून घेणार आहे मी. काय चाललं मामा? बोला, काय म्हणता? इकडे या. काय नाव आहे तुमचं?
खंडू गोवर्धन ओहळ.
काय करता तुम्ही?
काय आपलं बेगारी काम करतोय मी.
कुणाचं काय आहे? कुणाचं वातावरण तापलं इकडे राजकारण?
ओमराजेचं.
कसं काय?
मग काय ते कोणाचाही फोन उचलतंय, मग काय तेवढंच माहिती आहे आम्हाला, दुसरं काय माहीत नाही. हां, केलता की फोन ते आपल्या शेळी पालनासाठी.
तुम्ही कधी केलता का ओम दादाला? कशासाठी केलता? काय म्हणले मग दादा?
ते 2 मिनिटात फोन केला की लगेच बिल दिलं मला,
अरे
बिल लगेच दिलं मला. मग दुसऱ्या ह्याच्यासाठी काय नाही केलं मी. हां, मी तेवढ्यासाठीच मला जे गरज लागली, मला काय शेतबीती नाही, काय नाही, काय नाही. मी आपला कष्ट करतोय आणि कष्टावर राहतोय. फक्त ती जेव्हा फोन करतो तेव्हा ती उचलतंय, तेवढ्याच समाधानी आहे बस.
मग ह्या भागातले कामं बिमं झालीत ना, पहिले केलेत ना डॉक्टर साहेबांनी ते?
ती ती नाही आपल्याला माहिती, ती नाही माहिती आणि आपण सांगू शकत नाही.
का बरं, काय कारण आहे?
ते आपल्याला माहितीच नाही तर काय उगाच आपल्याला ते शिक्षण बी नाही आपलं आणि काहीच नाही. आणि काय सांगू तुम्हाला, उगाच सांगू काय बी.
काय बरं पारडं कुणाचं जड होईल बरं इकडं?
ह्याच आपलं ओमराजाचं होणार.
एवढं लोकांसमोर सांगायला नाही.
हो सांगतो की मी, ओमराजाचं होणार.
होय होय,
खरंच आहे.
ते होणार, ते
काय खरं आहे?
ओमराजेच जिंदाबाद.
हां, कसं काय?
हा, एक नंबर. अनिल कदम बोलतोय.
ते गोरगरिबाला जाणतंय हो, गोरगरिबाला जाणतंय.
हां होय, बरं.
हां, आता हे कसं आहे माहिती आहे का, ते शेतकरी किंवा उच्च दर्जाची माणसं ही त्यांची मोठी मोठी कामं आहे. ती आमच्या थोड्या किरकोळ कामाला आम्ही फोन केला आहे, ती उचलतंय, आम्हाला लगेच मार्गदर्शन म्हणजे तिथं सोल्युशन करतंय ती. मग त्याच्यामुळं आम्हाला तेवढं स्वाभिमान वाटतं बस, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
नागरिकाच्या मनातली खतखत, नागरिकाच्या मनातल्या भावना दाखवतो मी तुम्हाला. भैया काय चाललंय, काय नाव आहे,
नमस्कार, श्रीराम गोकुळ पवार.
काय करता?
मी शेतीच करतो.
बरं, कसं आहे वातावरण इकडं?
वातावरण म्हणजे तसं बघायला गेलं तर वन वे वातावरण होईल.
काय
अर्चनाताईंना असं एकतर्फी मतदान भेटून अर्चनाताई म्हणजे बहुमूल्य मतांनी निवडून येतील.
तुम्ही काय विचार पिचार तर केला नाही तर मी याच्या अगोदर असं काय?
हां, विचार नाही, आमची विचारसरणीच अशी आहे. मी एक तरुण मतदार आहे. तरुण मतदार असं आता कसं काही लोक एक भावनिक ह्याच्यामध्ये वाहून जाऊन मतदान करतात, पण मी एक तरुण मतदार आहे, मी अभ्यास करून मतदान करणार आहे.
अर्चनाताईचा कसा अभ्यास वाटतो तुम्हाला, काय वाटतं तुम्हाला?
मी एक थोडे मुद्दे मांडतो तुम्हाला. अर्चनाताई म्हणजे ह्या मोदीला मतदान देणारे एक उमेदवार आहेत आणि ओमदादा आहे ते महाविकास आघाडीचे उमेदवार. जिल्ह्याची जर पार्श्वभूमी बघायची म्हणलं, आपण लोकसभेचा विचार करतो, लोकसभेची जर पार्श्वभूमी बघायची म्हणलं तर आपल्याला कुठं जावं लागतं? केंद्रावर जावं लागतं. मग केंद्र सरकारची कामं काय? आता कसं आहे, जी जुनी लोक आहेत ते भावनिक ह्याच्यावरती विचार करतात, पण तरुण आता सध्या आपल्या जगातला सगळ्यात मोठा तरुण देश म्हणलं तर कोणता आहे? भारत. मग त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त तरुण मतदार आहेत. मग तरुण मतदार काय विचार करतात? मी राणा पाटलांचं काम मोठं आहे, ओमदादाचं काम, अर्चनाताईंचं महिलांमध्ये काम जास्त आहे, होम मिनिस्टर कार्यक्रम घेणे, बचत गटांसाठी का मदत पुरवणे असे काम.
अर्चनाताईनं काय काम केलं इकडं?
ओमदादांचं एकच काम काय आहे, फक्त फोन उचलले, जिथं गाडी बंद.
सर्वसामान्य माणसाची कामं काय असतात?
हा, सर्वसामान्य माणसांची कामं कोण करू शकतो?
सर्वसामान्य माणसाचं काय काम असतं?
ग्रामपंचायतचं इलेक्शन असतं, आमदारकीचं इलेक्शन असतं, हे आपण लोकसभेचा विचार करतो ना, त्याच्यामुळे आपल्या लोकसभेच्या विचारानं हे करावं लागतं. फक्त फोन उचलला आणि त्याच्यासाठी सर्वसामान्यांना मदत केली म्हणून आपण एका IAS ऑफिसरला जेवढा भूभाग आपल्याला हाताळता येत नाही तेवढा ह्या खासदाराच्या हातात आहे. कारण की पूर्ण धाराशिव जिल्हा, औसा तालुका आणि बार्शी तालुका, तरीसुद्धा हे कोणत्याच मतदारसंघात जाऊन कुठंच काम करत नाहीत. आता जर आपण बार्शीत जाऊन बघितलं तर ह्या लोकसभेच्या खासदाराचं काहीच काम नाही.
अच्छा, बघूया आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत नागरिकांचं काय मत आहे. सर्व काय काय सांगाल भैया, काय नाव आहे,
पांडुरंग खबाले.
काय वाटतं बरं आता एकंदरीत इलेक्शन सुरू झालेलं आहे, लोकसभेची निवडणूक सुरू झाली?
नाही सांगू शकत ह्यांना.
सांगू शकत नाही भैया. बघूया आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत, नेमकं काय भावना आहेत नागरिकाच्या मनातल्या, काय भावना आहेत. काय चाललंय मामा?
काय नाही, ओके.
ओके आहे का सगळं? काय नाव आहे तुमचं?
हां, पोपट एका ओहाळ.
कसं आहे वातावरण इकडे?
वातावरण चांगलं आहे.
कोणाचं?
ओमराजे.
हां, कसं काय?
ओमराजे. हां, कसं काय माहिती सांगतो. आपले व्यथा, सर्वसामान्य शेतकऱ्याची व्यथा लोकसभेमध्ये आणि आजपर्यंत खासदारांना कोणत्याही व्यथा मांडल्या नाही त्या. मग त्यांना ठामपणे अध्यक्षांना रिक्वेस्ट करून त्यांच्या व्यथा मांडल्या.
काय व्यथा मांडल्या?
GSTच्या माध्यमातून आणि सर्वसामान्याच्या माध्यमातून त्यांना व्यथा मांडल्या सगळ्या. तर ते त्या अध्यक्षांना रिक्वेस्ट करून ते स्टॉप स्टॉप म्हणून त्यांना व्यथा मांडल्या. आज कोणत्याही खासदारांना व्यथा मांडलेल्या नाहीत, त्यांना व्यथा मांडल्या सर्वसामान्याच्या.
विनंती केली. बर, बघा थेट आपण भावना जाणून घेऊया नेमकं काय काय नाव काय तुमचं,
विष्णू गायकवाड.
कसं आहे वातावरण इकडे? काय वाटतंय मामा? बोलतात असं बोलत नाहीत कॅमेऱ्या पुढं, नंतर बोलतात. बोला.
अर्चनाताईच, अर्चनाताईच येणार.
कशामुळं?
वरी मोदीचं कार्य भरपूर आहे ना.
तुम्ही काय कार्यकर्ते हो का काय?
कार्यकर्ते ना, <laughs> सामान्य नागरिक.
होय, बरं. कशामुळं, काय कारण आहे बरं त्यांचं?
मोदीचं कार्य वरी भरपूर आहे ना.
बरं, महायुतीच्या उमेदवाराकडं जास्त पसंती आहे.
हां,
थेट दाखवणार आहे मी तुम्हाला काय नेमकं भावना आहेत. इथं आता निवडणूक लागलेली आहे. ओमप्रकाश राजे निंबाळकर महाविकास आघाडीकडून आहेत आणि अर्चनाताई पाटील महायुतीकडून आहेत. आता आणखीन काही वंचितचे उमेदवार वगैरे जाहीर नाहीत, बंड कोण करणार हे पण माहिती नाही, अपक्ष कोण भरणार हे पण माहिती, पण मात्र सध्याची परिस्थिती दोन्ही पाहिलं तर दोन उमेदवार चर्चेत आहेत.
अर्चनाताई पाटील येणार फिक्स. कार्य चांगलं आहे ना त्यांचं.
काय कार्य?
महिला सक्षमीकरण केलं त्यांनी आणि त्यांनी PMEGP CMEGP ह्या माध्यमातून रोजगार निर्मितीसाठी जवळजवळ 16,000 कोटी जिल्ह्यात आणलेत आमच्या. आणि अर्चनाताई खरंच सक्षम आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या त्यावेळेस त्यांचा आमचा एक दोन वेळेस प्रसंग आला, भरपूर कार्य चांगलं आहे त्यांचं. आता ओमदादाची काय टीका किंवा टिप्पणी काय आम्ही काय एवढंही नाही, आम्ही शेतकरी माणसं आहे.
बरं,
पण फोन उचलला आणि कॉल सेंटर चालवलं म्हणजे खासदार होत नाही. आणि सर्वसामान्य जर कॉल खासदाराने उचलायचं म्हटलं तर खालचे आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य किंवा गावातले स्थानिक पातळीचे कार्यकर्ते हे काय करतात? म्हणजे ओमराजे फक्त कसं आहे की सर्वसामान्य लोकांना भावनिक करतात.
फोन उचलायला पाहिजे,
हां,
काय म्हणले? काय म्हणले?
पण फोन उचल.
तुमचं काय नाव?
मी धनंजय होरे.
बरं,
सर्वसामान्याचा फोन खासदारांना उचलणं हे एकदम चांगलं आहे, ठीक आहे, पण फोन उचलत असताना बाकीचा विकास पण करणं गरजेचं आहे. आता ओमदादाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ओमदादांनी ह्या 5 वर्षात तालुक्यात असं एकही काम असं दिसत नाही डोळ्यात की एखादं काम एक सर फोनचा विषय बाजूला राहू दे, फोन उचलणं चांगली गोष्ट आहे, पण एखादं सार्वजनिक काम किंवा एखादी कंपनी किंवा एखादं मोठा कारखाना काहीतरी एक रोजगार निर्मिती करण्यासारखं असं एखादं काही नाही.
खासदार निधी वगैरे दिला असेल की?
एक रुपया इथं मला माझ्या बघण्यात ह्या 2-4 गावात तर कुठं नाही.
खासदार निधी त्यांनी
होय.
नाही नाही.
वाटप किती केला?
हां,
खासदार निधी त्यांनी वाटप किती केला? माझ्या आमच्या माहितीनुसार तर परांडा तालुक्यात किमान 3 ते 4 ठिकाणी खासदार निधी दिला असेल त्यांनी.
परंडा तालुक्यात 72 ग्रामपंचायती आणि 90 गाव आहेत, त्यातले 3 ते 4 गावात निधी देणं म्हणजे लय मोठं काम नाही. प्रत्येक गावाला काही ना काही खासदारकीचा वाटा मिळायला पाहिजे, निधीचा वाटा मिळायला पाहिजे खासदारकीच्या निधीचा, असं सगळ्याच लोकांची अपेक्षा असते आणि त्या अपेक्षेला एकदम म्हणजे असं फोल ठरते त्यांच्याकडनं.
काय म्हणले?
त्याच्याकरता आपण त्यांच्यापर्यंत पोचलोय पाहिजे ना, त्यांच्यापर्यंत खासदारापर्यंत
कोणापर्यंत मतदान मागायला आपल्याकडे येतात ना आपण कोणा?
हां, काय म्हणले?
आपल्या गाव आमच्या गाव
नाही नाही, ऐका ऐका ऐका,
तुम्ही या इकडे, इथं बसा. भांडायचं नाही, भांडायचं नाही बघा, बसा.
सर्व सर्वसामान्य माणूस तिथं व्यथा मांडण्याकडे गेला पाहिजे, खासदार त्याच्या गेला पाहिजे का नाही?
कुठं ते त्यांच्याकडं. हां, बरं.
हां हां,
होय, काय म्हणते ते?
नाही नाही, बरोबर आहे.
ते व्यथा मांडल्या तर आपण ते आपल्याला देतात ना.
हो नाही नाही नाही, व्यथा मांडायला जाणं गरजेचं आहे, पण मला सांगा सर्वसामान्य माणूस खासदारकीला म्हणजे खासदाराला भेटण्यासाठी जाऊ शकतो का?
काय म्हणले? हां,
खासदारांचे कधीतरी दौरे असायला पाहिजेत का नाही मतदारसंघात? त्यांनी एखादा तरी दौरा घडवून आणायला पाहिजे का नाही जनतेच्या काय अडचणीत बघायला? हा, 5 वर्षातून दादा आम्हाला दिसलेच नाहीत.
हां, हां, मग कसं करायचं आता?
हे मान्य आहे, बरोबर आहे. दौरा हा नाही, दौरा झालेला नाही हे मान्य आहे, पण येता म्हणणं आपलं कर्तव्य आहे ना, प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य
दौरा झालाय का सांगा, दौरा झालाय का सांगा. हा, हे मान्य.
काय बोलले, काय बोलले?
आहे.
गेल्या लोकसभेला दादा असताना आमच्यात किमान 500 ते 600 लोक नरसिंह मंदिरासमोर सभामंडप द्या म्हणून आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली होती. पहिला नारळ तुमच्यात फोडतो म्हणले. आमच्या गावात येऊन बघा, प्रत्येक लोक सांगतील बाबा आम्ही येत देतो म्हणले दादा, अजून आमच्यात एकही रुपयाचा निधी नाही.
दादांना निवडून आम्हीच दिलंय, आम्हीच मतदान केलंय, पण आता नाही करू शकत, अजिबात नाही बाबा.
होय, कसं करायचं आता?
नाही नाही, मतदान आम्हीच केलंय दादांना.
आम्ही करू शकतो.
चॅलेंज तुम्ही काढा रेकॉर्ड सगळं आमचं, आमच्या नेत्यांचं काढा, आमचं काढा, आम्हीच दिलंय मतदान, पण आता नाही देऊ शकत.
होय, काय वाटतंय बरं?
या गावातून पूर्वी लीड होता दादांना, तेवढासा लीड भेटणार नाही आहे.
हा, कसं भेटेल मला सांगा की.
300-350चा लीड आमच्या ग्रामपंचायत म्हणून होता, यावेळेस ते रिव्हर्स येतील.
अच्छा, काय तिकडे मंडळी उभारलेत, तिकडे दाखवा कॅमेरा, बोलतात का बघूया आपण. असू द्या, बाहेरचे पण असू द्या ना, तुम्ही तुमचं मत मांडू शकता ना. माहिती नाही म्हणून सांगा, जे आहे ते बोला. कुठले आहे तुम्ही? हां, जामखेड.
जामखेड.
इकडे कशाला आले ते?
काम होतं ते.
बरं, तुम्ही पण नगरचेच आहेत?
आम्ही.
अच्छा, मला वाटलं इथलेच आहेत की. होय, तुम्ही बघा, उस्मानाबादची लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे ओमप्रकाश राजे निंबाळकर हे महाविकास आघाडीकडून उमेदवार आहेत आणि महायुतीच्या उमेदवार जे ते अर्चनाताई पाटील आहेत. परंडा तालुक्यातलं हे पिंपळवाडी गाव आणि पिंपळवाडी गावामधल्या नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे, नागरिकाच्या मनात काय भावना आहेत, इथं आता मी तुम्हाला हे जी मंडळी बसलेली होती यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. कोण म्हणते ओमराजे, कोण म्हणते अर्चनाताई. आता नेमकं ओमराजे निंबाळकर हे फोन उचलतात असं काही लोकांचं मत आहे. काही लोकांनी सांगितलं की ना अर्चनाताई पाटील जे आहेत त्या अर्चनाताई पाटलांचा सुद्धा दांडगा या परिसरामध्ये संपर्क आहे, महिलाशी जनसंपर्क आहे. त्यांचे सासरे जे आहेत डॉक्टर पद्मसिंह पाटील हे पाटबंधारे मंत्री होते, त्यावेळेस त्यांनी इथं वेगवेगळे विकास कामं केलेत असं या मंडळीने सांगितलं आहे. नेमकं काय जिल्ह्यात चाललं आहे, लोकसभेची निवडणूक सुरू आहे, लोकसभेच्या निवडणुकीबाबत नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे मी तुम्हाला वेगवेगळे ग्राउंडचे रिपोर्ट दाखवणार आहे. जिल्ह्यामधलं काय वातावरण आहे मी तुम्हाला सतत दाखवणार आहे. मात्र जिल्ह्यातले तुम्हाला बातम्या जर पाहिजे असतील, असे काही वेगळे विषय असतील किंवा तुम्हाला दररोज राजकारणाची वेगळी अपडेट पाहिजे असेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट कळवू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, पिंपळवाडी, परांडा, उस्मानाबाद, धाराशिव.